नमस्कार, मी अशोक मुरुमकर. काय सांगतामध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यात ज्या घडामोडीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ती म्हणजे मोहिते पाटील व पाटील आमदार नारायण आबा पाटील हे एकत्रित येतील का, याकडे सर्व तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. मात्र ते काय करतील हे अद्याप जरी स्पष्ट नसलं तरी मोहिते पाटील समर्थकांची करमाळ्यात एक बैठक झाल्याची माहिती आहे. याबाबतचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती आलेला आहे. या बैठकीत कोर्टी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सवितादेवी राजे भोसले याबरोबर राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष अमरजीत साळुंके, याशिवाय राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस संतोष वारे हे दिसत आहेत. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे हे उमेदवार आहेत, ते सर्व बैठकीमध्ये दिसलेले आहेत. डॉक्टर अमोल घाडगे यांच्या निवासस्थानी ही बैठक झाली असल्याची माहिती आहे. मात्र या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील समजू शकलेला नाही. मात्र गेल्या काही दिवसापासून मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील यांच्यामध्ये जो काही संघर्ष असल्याचं दिसत आहे त्यावरून मोहिते पाटील हे देखील या निवडणुकीत उतरणार आहेत असं सांगितलं जात आहे. याबाबतच्या जी चर्चा आहेत त्याला पूर्णविराम हा 27 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यानंतरच मिळणार आहे. कारण राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत ते तुतारी या चिन्हावरती मोहिते पाटील यांच्या माध्यमातून या निवडणुकीत उतरलेले आहेत, तर आमदार नारायण आबा पाटील यांचे जे उमेदवार आहेत ते करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून स्वतंत्रपणे या निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि म्हणूनच ही बैठक देखील विशेष मानली जात आहे. मात्र ते काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे, कारण गेल्या विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील आणि आमदार नारायण आबा पाटील हे एकत्रितपणे निवडणुकीत उतरलेले होते. मात्र सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यात काही मतभेद झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे दोघांनीही स्वतंत्र पॅनेल दिलेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत स्वतंत्रपणे हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यांनी त्यांचे अर्ज दाखल केलेले आहेत. तुतारी या चिन्हावर एकूण 11 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. त्यामध्ये सवितादेवी राजे भोसले यांचा देखील एक अर्ज आहे. मात्र हे उमेदवार निवडणूक रिंगणात राहतील की पुन्हा काही त्यांच्यात समझोता होईल किंवा वेगळी काही भूमिका घेतील हे येणाऱ्या 2 दिवसात समजणार आहे. मात्र या बैठकीकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार आहेत आणि त्याचीच रणनीती आखण्यासाठी हे उमेदवार एकत्रित आले होते, त्यांची बैठक झाली आहे. बैठकीमध्ये कशी रणनीती असावी, काय आपण नियोजन केलं पाहिजे याबाबत देखील चर्चा झाली असल्याची माहिती आहे. याशिवाय पूर्ण पॅनल करण्यासाठी, कारण करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 6 आणि पंचायत समितीच्या 12 जागा आहेत, अशा एकूण 18 जागा आहेत आणि मोहिते पाटील समर्थकांच्या मात्र 11 जागा आहेत. त्यांना 7 जागा कमी पडत आहेत पूर्ण पॅनेल होण्यासाठी. त्यासाठी रासप किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांच्यात काही तडजोड होणार का, वरिष्ठ पातळीवरून याला मान्यता दिली जाणार का, किंवा त्यांच्यात काही समझोता होऊन वेगळा काही निर्णय होऊ शकतो का, याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण राज्यात काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर अशा वेगवेगळ्या युती आघाड्या झाल्याचं चित्र आहे. त्याप्रमाणेच करमाळा तालुक्यात देखील वेगळं चित्र घडताना आपल्याला दिसू शकतं अशी देखील चर्चा आहे. मात्र येणाऱ्या काळातच याबाबत काय निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.